रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. तोचि लटिक्यामाजी भला, म्हणे देव म्या देखिला. तोचि लटिक्यामाजी भला, म्हणे देव म्या देखिला. ऐशियाच्या उपदेशे, ऐशियाच्या उपदेशे, भवबंधन कैसे नासे, भवबंधन कैसे नासे. बुडवी आपणा सारिसे, अभिमाने आणिकास. बुडवी आपणा सारिसे, अभिमाने आणिकास. आणिक नाही जोडा, देव म्हणवी तया मुढा. आणिक नाही जोडा, देव म्हणवी तया मुढा. आणिकांचे न मनी साचे, आणिकांचे न मनी साचे. तुका म्हणे या श्रेष्ठांचे, तुका म्हणे या श्रेष्ठांचे. त्या माऊली, संत तुकाराम महाराजांचे अनेक अभंग असे आहेत की जे समाजामधल्या अंधश्रद्धा, वाईट रूढी यावर कुठाराघात करतात, प्रहार करतात. त्याचप्रमाणे काही ढोंगी लोक जर भोळ्या भाबड्या लोकांना फसवत असतील तर त्यापासून सुद्धा तुकाराम महाराज सतत सावध करत असतात त्यांच्या अभंगाच्या रूपाने. तुकाराम महाराजांनी कीर्तनांमधून त्यावेळच्या जनतेला, त्यावेळच्या लोकांना तर या लोकांपासून सावध केलंच, ढोंगी लोकांपासून, चमत्कार करणाऱ्या लोकांपासून. परंतु आज सुद्धा त्यांचे अभंग आपल्याला दीपस्तंभासारखे मार्गदर्शन करतात, समाजातील अंधश्रद्धांवर कुठाराघात करतात. आणि हे जे ढोंगी लोक आहेत, पाखंडी आहेत, यांच्यापासून आपल्याला सावध करतात, आपल्याला उपदेश करतात की हे जे लोक आहेत ते पाखंडी आहेत, यांच्यापासून दूर राहा, सावध राहा. ते या अभंगामध्ये सुद्धा महाराजांनी सांगितलं आहे आपल्याला. पहा, तोचि लटिक्यामाजी भला, म्हणे देव म्या देखिला. असा माणूस, असा ढोंगी जो सांगतो की मी देवाला पाहिलं, मी प्रत्यक्ष देवाला भेटलो, देवाला पाहिलं, आणि त्या माणसाबद्दल महाराज काय म्हणतात की तो लबाडा बदला लबाड आहे. फक्त लबाडच नाही, लबाडा बदला लबाड आहे. काही लोक तर व्यासपीठावर फोन लावण्याची ॲक्टिंग करतात हो, देवाशी कनेक्शन लावतो म्हणतात आणि देवाशी बोलण्याची ॲक्टिंग करतात. काय सांगावं माऊली, जे आहे ते ठीक आहे. आणि तुकाराम महाराज अशा लोकांसाठीच म्हणतात, बुडत आहे जन देखवेना डोळा, म्हणून कळवळा येत असे. यासाठीच महाराजांनी हे लिहिलेलं आहे अभंग, तो आपल्यासाठी, आपल्याला मार्गदर्शनासाठी. ऐशियाच्या उपदेशे भवबंधन कैसे नासे. आता असा लबाडातला लबाड माणूस जो म्हणतो मी देवाला पाहिलं, त्याच्या उपदेशानं या संसाररूपी भवसागरातून तरून जाता येईल का? नाही. भवसागराचा नाश करता येईल का? भवसागर आपल्याला तरता येईल का? तसं होणेच नाही. कारण जो म्हणतो मी देवाला पाहिलो तो लबाडातला लबाडा असं तुकाराम महाराज म्हणतात. हे माझं मत नाही, संत शिरोमणी तुकाराम महाराजांचं मत आहे, मत आहे माऊली. तो लबाडामधला लबाड आहे. कारण संत तुकाराम महाराजांना माहिती आहे, देव पाहण्याची गोष्ट नाही, ईश्वर हा अनुभवण्याची गोष्ट आहे, जाणवण्याची गोष्ट आहे. सगुण रूप जे आहे ते सगुण रूपाकडून निर्गुणाची भक्ती करता येते. आणि तो जो ईश्वर आहे, प्रभू आहे, विधाता आहे, विठ्ठल पांडुरंग आहे, तो त्याचं सगुण रूप पाहता येईल, विठ्ठलाची विटेवर असलेली मूर्ती पाहता येईल. परंतु हा जेव्हा म्हणतो की मी देव पाहिला, मी देवाला भेटलो, तर तो काय लबाडामधले लबाडा आहे, खोटारडा माणूस आहे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण देव अनुभवण्याची गोष्ट आहे, पाहण्याची नाही, जाणून घेण्याची गोष्ट आहे. उच्च कोटीचा अनुभव तो असतो. आणि अशा लोकांनी जर उपदेश केला आणि हे लोक उपदेश करायला सुरुवात करतात, तर भवबंधनातून आपल्याला तरून जाता येणार नाही, भवबंधनाचा नाश होणार नाही, पाश तोडता येणार नाहीत. बुडवी आपणा सारीसे अभिमाने आणि का असं. आणि मग असे जे खोटारडे लोक आहेत, ढोंगी लोक आहेत, हे काय करतात? मी देव पाहायला म्हणतात, निरनिराळे चमत्कार करतात, आणि स्वतः तर बुडतातच, परंतु इतरांना सुद्धा बुडवतात. अर्थात या लोकांची, ढोंगी लोकांची भौतिक प्रगती आपल्याला खूप दिसते. ते खूप महागड्या गाड्या असतात, पंचतारांकित राहण्याची सोय ते स्वतःची करू शकतात, त्याच्या भक्तगणांची करू शकतात काही वेळा. आणि भक्तांचा खूप मोठा समुदाय यांच्या मागे असतो. आणि माऊली, हे जे असे लोक आहेत हे भौतिक सुख उपभोगतात. त्यानंतर पैशाला यांच्याकडे खूप जास्त महत्त्व असते, खूप मोठा शिष्य समुदाय असतो. परंतु आध्यात्मिकदृष्ट्या तुकाराम महाराज असं म्हणतात की हे स्वतःही बुडतात आणि त्यांच्यासोबत इतरांना सुद्धा बुडवतात, इतरांना सुद्धा बुडवतात त्यांच्यासोबत. आणि हे सरळ सरळ संत तुकोबारायांचं मत आहे. आपलं यामध्ये मताचं एकही अक्षर नाही. जे त्रिकालबाधित सत्य आहे ते तुकाराम महाराज बोलतात या अभंगामधून. आणिक नाही जोडा देव म्हणवी तया बुडा. आणि हा माणूस त्याच्याही पुढे जातो आणि म्हणतो की मीच देव आहे, मीच देवाचा अवतार आहे असं म्हणायला लागतो. आणि यासाठी तर त्याला म्हणजे कुठेही शोधला तरी जोडं सापडणार नाही, इतका मूर्खासारखा तो वागत असतो. कारण संत तुकाराम महाराज म्हणतात की हा स्वतःला देव म्हणून घेतो, खूप अभिमानी तो असतो. तेव्हा देव ज्यानं पाहिला म्हणतो तो लबाडातला लबाड, पुढे चालून त्याची मजल मी स्वतःच देव आहे म्हणण्यापर्यंत जाते, स्वतःला देव म्हणून घेतो. त्या हा असा मूर्ख माणूस, याला जोडा सुद्धा सापडणार नाही दुसरा जोडा म्हणजे याला सोबती सुद्धा सापडणार नाही. परंतु या युगामध्ये बऱ्याच वेळा असे खूप लोक आपल्याला दिसतात. माऊली हात जोडून या ठिकाणी अशी विनंती करेल की असे लोक तुम्हाला माहीत असतील तरी त्यांचे नावं घ्यायचे नाहीत. का हे लोक आणि त्यांचे शिष्यगण लाठ्या काठ्या घेऊन तुमच्या घरावर यायला मागे पुढे पाहत नाही. म्हणून संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अर्थ समजून घ्यायचा आणि असे जे ढोंगी दिसतात समाजामध्ये यांच्यापासून दूर राहायचं हा एक सर्वोत्तम मार्ग त्यामधला आहे आपल्या सर्वसाधारण लोकांसाठी.
काय आपल्याला सर्वच पाहावं लागते. आणि हे जे लोक आहेत, हे लोक त्यांच्यावर झालेली टीका अजिबात सहन करू शकत नाहीत आणि ते हिंसेवर उतरतात. आणि अशा वेळेला मग साध्या सरळ माणसाची पंचायत होते, म्हणून विरोधात बोलायचंही नाही आणि आपण मात्र तिकडे फिरकायचं नाही. दुरून ऐकू येते ज्यांचे विचार कसे आहेत ते. कधी म्हणतात त्यांच्याशी बोललो, काय जे असेल ते, आपल्याला कोणावर टीका करायची नाही. महाराज जे सांगतात ते फक्त आपल्याला समजून घ्यायचं आहे. संत तुकोबारायाचे विचार आपल्याला समजून घ्यायचे आहेत. संत तुकाराम महाराजांचे विचार या अभंगांमधून आपल्याला असं जाणवते की शास्त्र शुद्ध असे विचार तुकाराम महाराज करत, शास्त्रीय दृष्ट्या ते विचार करणारे होते. आणि म्हणूनच महाराज इतक्या परखडतेनं बोलत. संत तुकाराम महाराजांना खूप त्रास झाला, त्यांनी तो सहन केला, परंतु आपल्या अंगी मात्र तसा त्रास सहन करण्याची क्षमता नाही आणि आपली ती पात्रताही नाही. पुढे महाराज म्हणतात, आणिकाचे न मनी साचे, तुका म्हणे या श्रेष्ठांचे. आणि असे जे ढोंगी लोक आहेत हे संत सज्जनांचे विचार समजून घेत नाहीत, कोणाचंही बोलणं मनावर घेत नाहीत, ते त्यांचंच सांगत असतात आणि स्वतःला अभिमानानं देव म्हणून घेतात किंवा देवाचा अवतार म्हणून घोषित करतात आणि लोकांना बुडवण्याचं कार्य करतात. संत तुकाराम महाराज मात्र लोकांना यासाठी उपदेश करतात. महाराज त्या अभंगामध्ये म्हणतात, मी सांगितलं आहे, बुडत आहे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. तुकाराम महाराज म्हणतात की असे जे लोक आहेत, हे लोक जेव्हा बुडतात पारमार्थिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा याची लुबाडणूक होत असते या लोकांची, आणि बुडत असताना मग पाहवत नाही, याचं दुःख होत असते असं संत तुकोबाराय म्हणतात. तेव्हा असा हा अंधश्रद्धांवर प्रहार करणारा, ढोंगी लोकांच्या ढोंगीपणावर प्रहार करणारा अभंग तुकाराम महाराजांचा आहे. आणि तुकाराम महाराजांनी सरळ मार्ग सांगितलेला आहे भक्तीचा, जो धोपट मार्ग आहे संतांसाठी, तो मार्ग कोणता? नाम संकीर्तन.
जे प्रपंच करून परमार्थ करायचा आणि आपल्या कर्माला देव समजायचं आणि ईश्वर चिंतन मनामध्ये ठेवायचं, ईश्वराचं चिंतन करत राहायचं, आपले कर्म करत राहायचे आणि नैतिक मार्गाने पुढे जायचं. हा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग तुकाराम महाराजांनी भक्तीचा सांगितलेला आहे. तेव्हा माऊली या अभंगावर चर्चा करत असताना काही जास्त बोललं गेलं असेल, चूक झाली असेल तर मला माफ करावी. तेव्हा जे घेण्यासारखं आहे ते जरूर ग्रहण करावं एवढी आपणा सर्वांना विनंती करतो. काही सूचना असतील तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये मला लिहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा. माऊली परत एकदा अभंग पाहूया. तोचि लटिक्यामाजी भला, म्हणे देव म्या देखिला. ऐशियाच्या उपदेशे, भवबंधन कैसे नासे. बुडवी आपणा सारिसे, अभिमाने आणिकास. आणिक नाही जोडा, देव म्हणवी तया बुढा. आणिक नाही जोडा, देव म्हणवी तया बुढा. आणिकांचे न मनी साचे, तुका म्हणे या श्रेष्ठांचे, तुका म्हणे या श्रेष्ठांचे. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.